नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भावाचा उपवास व श्रावणी सोमवार एकाच दिवशी उपवास कसा करावा, कधी सोडवावा, उपवासात काय खावे काय खाऊ नये. तर बघा, ज्यांना भाऊ नाही त्यांनी हा उपवास करावा का, तर त्यांनी पण हा उपवास करायचा आहे. नागदेवतेला आपला भाऊ मानून हा उपवास आपल्याला करायचा आहे. ज्यांना भाऊ आहे त्यांनी देखील करायचा आहे. तर श्रावणी सोमवारीच भावाचा उपवास आलेला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की मग दोन्ही एकत्र कसे करणार. श्रावणी सोमवार असेल, भावाचा उपवास असेल तर आपल्याला दूध, फळ किंवा खिचडी इतर कोणत्याही तुम्ही खाऊ शकता. वरई ही खायची नाही. प्रत्येक ठिकाणी ही वेगवेगळी पद्धत असते. आणि भावाचा उपवास आणि सोमवार असेल तर तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी सकाळी दिंडे करून किंवा कानोले करून तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी देखील केली जाते. प्रत्येक पद्धत ही वेगळी झालेली आहे. आणि ज्यांना श्रावणी सोमवार आहे तर त्यांनी फक्त संध्याकाळी शिवाची पूजा करून श्रावणी सोमवारचा उपवास सोडू शकता. पण भावाचा जर उपवास असेल तर तुम्हाला नागपंचमीच्या दिवशीच हा उपवास सोडायचा आहे. तर प्रत्येकाने भावाचा उपवास हा आवर्जून करावा.